आलेलो आहोत महाशांतता रॅलीसाठी आणि ह्या शांतता रॅलीमध्ये अनेक मराठा बांधव आहेत. त्यांच्याकडनं आपण ह्या रॅली संदर्भात प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुम्ही रॅलीसाठी कुठनं आलेला?
सर नमस्कार, आम्ही राजेगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथून आलेलो आहोत.
तर तुम्हाला तुमच्या गावामध्ये कुणबी नोंदी काही निघल्यात का?
नाही सर, आमच्या गावात आणखीन एकही अद्याप कुणबी नोंद निघलेली नाही आहे.
तर तरी अनेक मोर्चे झाले आजपर्यंत, एक जवळपास काही थोड्या दिवसामध्ये एक वर्ष होईल, तरी <clears throat> सरकार कुठं वागताना दिसत नाही.
नाही, सरकारला मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावंच लागणार आहे, कारण की अनेक दिवसापासूनचा मनोज जरांगे पाटलाचा संघर्ष सुरू आहे आणि त्या संघर्षाला नक्की यश भेटन याच्याबद्दल दुमत नाही आहे. 100% मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण भेटेल अशी खात्री आहे आम्हाला.
पण जी कालचा जो प्रकार पाहिला तो कालचा प्रकार म्हणजे असा होता, तू मला मार मी आम्हाला लागल्यासारखं करतो. हे कालचा विधानसभेचा प्रकार जर पाहिला ह्याच्यावरून असं वाटतं की सरकारला आणि हे आरक्षणाचा मुद्दा पुढे लांबवायचा आहे का?
सरकार जरी झोपेचं सोंग घेत असलं तरी मनोज जरांगे पाटलांचे हे शांततेचे मोर्चे त्यांची झोप उडवल्याशिवाय राहणार नाहीत एवढं सांगतो तुम्हाला मी.
बरं, तुमच्या गावामधून या मोर्चासाठी आपल्या ह्या शांतता रॅलीसाठी किती बांधव आले?
आमच्या गावातून 200 ते 300 लोक या शांतता रॅलीसाठी आलेले आहेत.
बरं, ह्या सर्व बांधवांच्या, मराठा बांधवांच्या या बोलक्या अशा प्रतिक्रिया आहेत. त्या सर्व बांधवांना आरक्षण मिळण्याची अत्यंत गरज आहे आणि जे सध्याच्या काळाला जे मराठा बांधव आहेत यांना आरक्षणाची खूप गरज आहे. असे गरजवंत मराठा बांधव आपल्या सोबत आहेत, त्यांनाही आपण विचारू की तुमच्याकडे काही नोंदी सापडल्यात का नाही सापडल्या?
अद्याप आमच्या गावात राजेगावामध्ये मराठा नोंदी कुणबी नोंदी सापडलेल्या नाहीत, परंतु जे काय मनोज पाटील जरांगे संघर्ष करीत आहेत, ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदीचा सगळे सोयऱ्यामध्ये जर उपयोग केला तर 100% आम्हाला पण फायदा होईल. त्यासाठीच हा लढा चालू आहे.
पण जे तुम्ही सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढण्याचं सांगताय, पण त्या अध्यादेश सरकार कुठं काढताना दिसत नाही.
सरकार जाणून बुजून मराठ्याला अंधारात ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. जे काय मनोज पाटील जरांगे गॅझेट घ्या म्हणतात, त्या गॅझेटवर सरकार कधीही अद्याप विचार करत नाही. सर्व काही नोंदी मुळात आहेत, परंतु सरकारला हे प्रश्न सोडवायचा नाही, याच्यावर राजकारण करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. हा राजकारणाचा प्रकार करू नये अशी माझी विनंती सरकारला.
पण जो का उपोषणाला हाके बसले होते, हाके साहेब उपोषणाला बसले होते, हा उपोषण सरकार पुरस्कृत होतं की ओबीसी बांधवांनी तयार केलेलं होतं?
त्यांच्या आंदोलनावर आम्ही तरी टिप्पणी करू नये. त्यांनी फक्त त्यांच्या समाजासाठी आंदोलन करावं की मराठ्याला काही मिळू नये या गोष्टीमध्ये त्यांनी दखल देऊ नये. त्यांनी त्यांच्या झोळीत आणखीन काय पाडून घ्यायचंय त्यांनी पाडून घ्यावा, परंतु मराठाच्या आरक्षणाला विरोध करू नये ही माझी भूमिका आहे, मला असं वाटतंय.
पण त्यांच्याकडनं वेळोवेळी मराठा समाजाला आरक्षणामध्ये सरकारकडे हे मानलं जात आहे की आमच्या ओबीसी मध्ये ओबीसीला कुठेही धक्का लावू नका आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, तर ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
वेगळं आरक्षण देण्याचा प्रयत्न, वेगळं आरक्षण टिकू शकत नाही. जर टिकणारं आरक्षण महत्वाचं असेल तर ते ओबीसीतूनच टिकू शकतं. हे बार बार संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे शासनाला सांगत आहेत.
पण सरकार हे केंद्रस्थानी असताना पण सरकारकडनं हा मुद्दा कुठंच सोडवला जात नाही. सरकार हे वोट बँक जाईल ह्या भीतीपोटी असं करताय का?
हो, काय ते त्यावर मी टिप्पणी करू शकत नाही सरकारला. आम्ही फक्त आज मनोज पाटील जरांगे यांना पाठिंबा द्यायला आलेलो आहोत आणि जे म्हणतील ते मनोज पाटील जरांगे पाटील यांच्या शब्दाला आम्ही सहमत आहोत.
पण जर मराठा समाजाचा किंवा पाटलांनी जर पक्ष स्थापन केला तर ह्याच्या पाठीमागे तुम्ही राहताल का?
ते पुढचं पाहू, पाटील जे म्हणतील त्या निर्णयासोबत आम्ही राहू.
हे सर्व मराठा बांधवांच्या या अशा बोलक्या प्रतिक्रिया आहेत. हे राजेगावावरून आलेले मराठा बांधव आहेत. एक मराठा.
लाख मराठा.